नामांकित ड्रायव्हर आहे सागर ड्रायव्हर धामापूरकर, संगमेश्वर तालुक्यातलाच हा नामांकित आहे. बाला आणि चंदरची जोडी मैदानात. सागर ड्रायव्हर आज काहीतरी किमया साधणार. एक मिनिटाच्या आतमध्ये जोडी ही जाऊन यायला हवी अशी अपेक्षा आहे. बैल तयार, ड्रायव्हर तयार, सुट्टी मेकर तयार. प्रवीण माने कुंभारखानी. सुट्टीला घेऊ द्या त्यांना, बैल उभं राहिला किती पण वेळ घेऊ द्या. जबरदस्त ड्रायव्हर, जबरदस्त ड्रायव्हरचे हात बघा कसे हलतायत. अतिशय सुंदर जोडी आहे ही जोडी. या मैदानावर जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक करणार असं वाटतंय. अतिशय सुंदर. चला मागे वा, मागे वा. हान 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 हान, चल चंदरला पुढे कर, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर एक जबरदस्त असा हा ड्रायव्हर आहे संगमेश्वर तालुक्यातला धामापूर गावचा सुपुत्र सागर ड्रायव्हर. प्रयत्न बघा काय करतोय. अतिशय जबरदस्त हात बघा त्याचे कसे हालतात. रन मशीन आहे. अंतिम टप्प्यामध्ये आलेली जोडी आहे. प्रवीण माने कुंभारकणीचा त्यांचा घरचा साज आहे बाला आणि चंदर. अंतिम टप्पा सुंदर. वेळ सांगा किती लागलाय?
एक मिनिट तेहतीस सेकंद एकेचाळीस पॉईंट.
एक मिनिट तेहतीस सेकंद आणि एक.